विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. आयुष्या भाग्ये झालो तरी धन्य जना प्रेमामृत पान होईल चरण रजे स्नान तुका म्हणे सुखे तया हरतील दुःखे. जिल्हा जागेवर हात जोडा बाबांना. असाच नांगूर धरीत जा, म्हणजे जेणेकरून माणसं सुधारतील. असं तुकाराम महाराजाला मागणं मागा, हात जोडा सगळेजण. रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जगद्गुरु तुकाराम महाराज की. जगद्गुरु तुकोबारायांच्या विचाराने प्रभावित होऊन आदरणीय गाथामूर्ती रामभाऊ महाराज राऊत प्रकृती स्वस्थ नसताना आपल्याकडे आले. ते काय हार घालत नाही, जेवत नाही, दक्षिणा घेत नाही, ते सगळं आपल्या वाट्याला आलेलं आहे. असो, पित्याचे जे काय धन पुत्रा कोण वंचिल असं आहे. आणि असो, आदरणीय बाबांचा शाब्दिक सुमनांनी मी सन्मान करतो. आज जगद्गुरु तुकाराम महाराजांचे वंशज जगद्गुरु तुकोबारायांच्या दोन शाखा आहेत, देहूचे देहूकर, पंढरपूरचे देहूकर. जगद्गुरु तुकाराम महाराजांचे वंशज बापूसाहेब महाराज देहूकर आले. ते आपल्याला पंढरपूरून आले. जरा जोरदार टाळ्या वाजा. दोन मिनिटात आपल्याला आशीर्वाद देतील. बाप उठा. रामकृष्ण बापूसाहेब महाराज देहूकर.
आशीर्वाद घ्या tukaram महाराजांचा, जागेवर हात जोडा. वा.
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. खऱ्या अर्थानं आज जगद्गुरु तुकोबारायांचा जो सोहळा, त्रिशतोत्तर अमृत महोत्सवी तपपूर्तीचा सोहळा, त्या जगद्गुरु तुकोबारायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये, जेथे वैष्णवांचा वास धन्य भूमी पुण्यदेश, दोष नाही उपदाशी दूत सांगे यमापासी, त्या जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्या जीवनातील भगवंत परमात्म्याची साधना ज्या भंडारा डोंगरावर केली, त्या भंडारा डोंगराच्या पायथ्याला आणि जगद्गुरु तुकोबारायांचा त्रिशतोत्तर अमृत महोत्सवाचा सांगता समारंभ या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांची खऱ्या अर्थानं मी त्यांना विद्यावंशज म्हणेन. आम्ही जरी हाडामांसाचे वंशज असेल,
महिला मंडळ खाली बसा, बसा खाली.
खऱ्या अर्थानं या ठिकाणी हा भव्य आणि दिव्य अशा प्रकारे संपन्न होत आहेत.
राहून दोघंच पाहिजे.
या ठिकाणी आदरणीय बारणे साहेब आवर्जून हजर आहेत, पण एवढंच मी म्हणेन, अनुरेणू या खोकडा तुका आकाशा एवढा, आणि याची खरी अनुभूती आज आपल्याला या ठिकाणी आज पाहायला मिळते.
जोरदार टाळ्या वाजवा. वा.
मनुष्याचं आयुष्य किती असतं? जगराहतीप्रमाणे आदरणीय आप्पा सांगत असतो पन्नास वर्ष, साठ, शंभर वर्ष. आमच्या जगद्गुरु तुकोबारायांना या कलियुगातलं आयुष्यमान फक्त एक्केचाळीस वर्ष एक महिना आणि सतरा दिवस मिळाले. पण खरं ते आयुष्य नसतं. व्यक्ती गेल्यानंतर जितकं दिवस पाठीमागं चांगलं नाव राहतं ना, ते खरं त्याचं आयुष्य असतं. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबारायांना आज पावणे चारशे वर्ष झाली तरी आमच्या डोळ्यापुढून त्यांची प्रतिमा एक क्षणभरही जात नाही, एवढं त्यांचं अभूतपूर्व कार्य आहे. आणि त्याची खऱ्या अर्थानं इथं प्रचिती आपल्याला आज येथे आमच्या संस्थांनी हे वर्ष जगद्गुरु तुकोबारायांचं त्रिशतोत्तर संपन्न करायचं ठरवलं आणि आदरणीय कदम माऊलींनी खरं मनापासून हे करून दाखवलं. मी पहिला saptah नाशिक जिल्ह्यामध्ये भरवस फाट्यावरती केला, त्याच्यामध्ये माझी एक सेवा होती.
आणि असाच तुडुंब जनसागर भावी भक्तांचा होता. आणि त्याही पेक्षा या जगद्गुरु तुकोबारायांच्या उद्या बीजेचा सोहळा आहे, त्या निमित्तानं या ठिकाणी आपण जो सोहळा संपन्न केला, खऱ्या अर्थानं तुकोबारायांच्या कृपेला आपण पात्र झालात असं मला काही म्हणायला हरकत नाही.
वा.
आणि तुम्हाला कदम माऊली वेगळा काही आशीर्वाद द्यायची गरज नाही. तुकोबारायांची जे अक्षर मुखामध्ये आहेत तोच खऱ्या अर्थानं आम्हाला कृपा आशीर्वाद आहे. याच्यापेक्षा दुसऱ्या आशीर्वादाची आम्हाला काही गरज नाही. असो म्हणून इथं जो भाविक भक्त आहे तो पारायणाला बसलेला आहे. maharaj, त्यांची कदाचित सगळी सोय होत नसेल, गैर.